स्वित्झर्लंडमधील दावोस येथे जागतिक आर्थिक परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात नवे उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करत असतानाच इकडे राज्यात मात्र पालकमंत्र्याच्या नियुक्त्यावरून महायुतीत तणाव निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रातील बेचाळीस मंत्र्यांपैकी फडणवीस यांच्यासह एकोणीस मंत्री भाजपचे आहेत. या सर्व मंत्र्यांना विविध जिल्ह्याचे पालकमंत्री पद देखील मिळाले. पण दुसरीकडे शिंदे गटाचे शिवसेनेचे भरत गोगावले, दादा भुसे आणि योगेश कदम, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्षाकडून धनंजय मुंडे आणि इंद्रनील नाईक यांना देखील पालकमंत्री पदाची संधी मिळालेली नाही. यामुळे महायुतीतील समीकरणे बिघडल्याचं चित्र दिसून येत आहे. चला तर मग पालकमंत्री पदावरून कोणाकोणात नक्की कोणता वाद आहे याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. भाजपचे ज्येष्ठ मंत्री गिरीश महाजन यांना नाशिकचे पालकमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आले होते, परंतु यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक दादा भुसे नाराज झाल्याचं दिसून आलं. दादा भुसे हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे मानले जातात. दुसरीकडे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी देखील नाशिकचे पालकमंत्री पद राष्ट्रवादीलाच मिळायला हवे असं त्यावेळी म्हटलं होतं. दरम्यान नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक आमदार आहे. भुजबळाच्या या मताशी त्यांच्या पक्षाचे मंत्री माणिकराव कोकाटेंनी देखील सहमती दर्शवली. ते म्हणाले की जिल्ह्यात पक्षाचे सर्वाधिक आमदार असल्याने नाशिकचे पालकमंत्री पद त्यांनाच मिळायला हवे. नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघापैकी शिंदे गटाच्या शिवसेनेत दोन, भाजपचे पाच, अजित पवार राष्ट्रवादीचे सात आणि इतर एक असं समीकरण पाहायला मिळालं. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा भरणार असल्यानं सत्ताधारी महायुतीतील तीन पक्षामध्ये पालकमंत्री पदासाठी संघर्ष होत असल्याच्या चर्चा आहे. नाशिकमध्ये विविध विकास कामासाठी एक हजार शंभर कोटी रुपयाची योजना आहे. यामध्ये पायाभूत सुविधा, विकास व्यवस्था आणि इतर संबंधित प्रकल्पांचा देखील समावेश आहे. कुंभमेळ्याच्या नियोजनात पालकमंत्र्याची महत्त्वाची भूमिका असणार आहे. यामुळे इतक्या मोठ्या कार्यक्रमाचे राजकीय परिणाम लक्षात घेऊन शिंदे गटाच्या शिवसेनेने महाजन यांच्या नियुक्तीला सातत्यानं विरोध केलाय. भाजपचे राज्यातील अनुभवी आणि प्रमुख नेत्यापैकी एक असलेले महाजन हे नाशिकमध्ये पक्षाचा सध्या चेहरा आहे. दुसरीकडे रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेत वाद पाहायला मिळाले. सरकारने राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे यांना पालकमंत्री म्हणून नियुक्त केलंय, परंतु शिवसेनेचे मंत्री गोगावले यांनी वरिष्ठ कॅबिनेट मंत्री म्हणून पालकमंत्री पदावर दावा ठोकलाय.
रायगड जिल्ह्यात महायुतीचे आठ आमदार आहे. यामध्ये भाजपचे सर्वाधिक, शिवसेनेचे तीन, राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. दरम्यान महायुती सरकारच्या विकासाचा केंद्रबिंदू सध्या रायगड आहे. जिल्ह्यात सात हजार तीनशे साठ कोटी रुपयाचे बल्क ड्रग पार्क आणि बंदर असे मोठे प्रकल्प देण्याचे आश्वासन देण्यात आले. याचबरोबर प्रस्तावित याचबरोबर प्रस्तावित दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरचा रायगड हे एक प्रमुख केंद्र असणार आहे. त्यामुळे इथे पालकमंत्री पदासाठी चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळत आहे. या सर्व घडामोडीवर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार असं म्हणाले की पालकमंत्री ठरवणे हा मुख्यमंत्र्यांचा विशेष अधिकार आहे. वाटाघाटी दरम्यान पवार यांना पुणे आणि बीड जिल्ह्याचे पालकत्व मिळवण्यात यश आले. यावेळी त्यांनी बीडमधील विविध घटनांमुळे टीका होत असलेल्या धनंजय मुंडे यांच्या जागी पालकमंत्री पदासाठी जबाबदारी घेतली आहे. बीडच्या मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येशी संबंधित खंडणी प्रकरणात मुंडे यांचे सहकारी वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आल्यापासून मुंडे यांच्यावर चांगल्याच जोरदार टीका होत आहेत. ओळख उघड न करण्याच्या अटीवर शिवसेनेच्या एका मंत्र्यानं असे सांगितले की सर्वाधिक मंत्री असलेल्या भाजपने आपल्या मित्रपक्षांना सामावून घेण्यासाठी मन मोठे करायला पाहिजे होते. गोगावले यांना संधी देण्यासाठी अदिती तटकरे यांना दुसऱ्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देता आले असते. याचप्रमाणे दादा भुसे यांच्यासाठी गिरीश महाजन यांना दुसऱ्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यायला हवे होते. दरम्यान शिवसेना मंत्र्याच्या या युक्तिवादाला भाजपच्या एका पदाधिकाऱ्यानं उत्तर दिलंय. ते असं म्हणाले की पालकमंत्र्याची निवड विकासासाठी केली जाते, ही पक्षीय राजकारण करण्याची जागा नाही. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की कोणत्याही आघाडी सरकारमध्ये घेतलेले निर्णय हे सामूहिक असतात. पालकमंत्र्याची नियुक्ती ही जिल्ह्याच्या विकासाला लक्षात घेऊन केलेली व्यवस्था असते. जर शिवसेना आणि राष्ट्रवादीने काही मुद्दे उपस्थित केले असतील तर त्यावर मुख्यमंत्री एकत्रितपणे चर्चा करून त्याचं निराकरण करतील. आता बावनकुळेने असं मत मांडलं असलं तरी सुद्धा राज्यामध्ये पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळाली. एकंदरीतच पालकमंत्री पदासाठी कोणाकोणामध्ये काय काय वाद आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण जाणून घेतली. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.